नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती 2025 याबाबतची माहिती पाहणार आहोत. हो मित्रांनो, पोलीस पाटील भरती लवकरच येणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, किती जागेसाठी भरती येणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस पाटील भरती याबाबतचं नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, ही भरती कोणत्या जिल्ह्यात होणार आहे आणि किती जागेसाठी होणार आहे. तर बघा, जिल्हा दंडाधिकारी कार्यालय जालना. तर या ठिकाणी संपूर्ण कार्यक्रम दिलेला आहे. विषय आहे पोलीस पाटील याचे रिक्त पदे भरण्याबाबत. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, एकूण जागा असणार आहे 324, म्हणजे 324 जागेसाठी पोलीस पाटील पदांची भरती केल्या जाणार आहे. तर बघा, बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करणे या ठिकाणी झालेली आहे. गावनिहाय आरक्षण निश्चित करणे 27 जून ते 4 जुलै, म्हणजे 4 जुलैपर्यंत संपूर्ण आरक्षण या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचा, तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी असाल हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे, कारण पोलीस पाटील भरती जी जेव्हा निघते तर ही गावानुसार निघते आणि ज्या गावात ज्या कास्टची जागा खाली असेल त्याच कॅटेगरीचा विद्यार्थी अर्ज या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध करणे 7 जुलै ते 13 जुलै, म्हणजे 7 जुलै ते 13 जुलै दरम्यान जाहिरात कधी पण येऊ शकते. तर अर्ज मागविणे 14 जुलै ते 21 जुलै, म्हणजे अर्ज तुम्हाला जमा करण्याची तारीख राहणार आहे 14 जुलै ते 21 जुलै, म्हणजे 21 जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर जमा करू शकता. ठीक आहे, 21 जुलैची अंतिम तारीख समजून जायचं, जाहिरात आल्यावर तुम्हाला नक्की तारीख माहिती पडेलच. अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे 22 जुलै ते 29 जुलैच्या दरम्यान होणार आहे. लेखी परीक्षा होणार आहे तुमची 3 ऑगस्टला, तोंडी मुलाखत होणार आहे 7 ऑगस्टला आणि पात्र जे उमेदवार त्याची नियुक्ती करणे 14 ऑगस्टला. तर संपूर्ण कार्यक्रम मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, पण जाहिरात अजून यायची आहे. ठीक आहे, जाहिरात यायची आहे, जाहिरात येऊन जाईल 13 जुलैपर्यंत, 7 जुलै ते 13 जुलै दरम्यान कधी पण जाहिरात या ठिकाणी येऊ शकते. या ठिकाणी तारीख फिक्स केलेली आहे. टोटल 724 जागा या ठिकाणी पोलीस पाटलाच्या भरल्या जाणार आहे. ठीक आहे, 724 जागेची भरती येणार आहे. यामध्ये 10वी पास विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. 10वी पासच याची पात्रता मागितल्या जाते. पण जाहिरात आली की तयार व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, सध्या जालनामार्फत आपलं नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि 7 ते 13 जुलै दरम्यान हे जाहिरात पण प्रसिद्ध करेल आणि 21 जुलैपर्यंत तुम्हाला आपला जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. ठीक आहे, जाहिरात आली की व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यामध्ये तुम्हाला फी वगैरे भरावी लागेल काय, एक्झाम कशा प्रकारची राहील, एक्झाम सिलेबस काय राहील, हे संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहो.
तर मित्रांनो, सध्या जालना जिल्ह्यामार्फत आपलं नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर इतर जिल्ह्याची पण भरती लवकरच येण्याची शक्यता आहे. तर भरतीबाबत कोणती अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत. आणि लक्षात ठेवायचं, तुम्ही जालना जिल्ह्यातील रहिवासी असाल तर ही जाहिरात जी आहे 7 जुलै ते 13 जुलै दरम्यान कधी पण येऊ शकते आणि 21 जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज जो आहे हा दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.